नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण टेट एक्झामसाठी लास्टच्या रिव्हिजन सिरीजमधील व्हिडिओ पाहत आहोत. हे रिव्हिजन तुम्हाला अतिशय महत्त्वाचं आहे. एक्झामला जाण्या अगोदर हे व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण की यामधील 1 ते 2 जरी क्वेश्चन तुम्हाला एक्झाममध्ये आले तर तुमचा स्कोअर वाढणार आहे आणि तुमचं सिलेक्शन लिस्टमध्ये नाव येण्याची शक्यता वाढणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप करू नका. पहिला प्रश्न काय आहे पहा, शिक्षण मनुष्याच्या कोणत्या विकासाशी संबंधित आहे? शिक्षण मनुष्याच्या कोणत्या विकासाशी संबंधित आहे? उत्तर आहे सर्वांगीण विकास. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, IQची सामान्य श्रेणी किती असते? नॉर्मल जे मनुष्य असतात त्यांचा IQ किती असतो? तर 90 ते 110 दरम्यान असतो. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, एखादी नवीन कृती शिकण्यासाठी कोणत्या प्रक्रियेची गरज असते? एखादी नवीन कृती शिकण्यासाठी कोणत्या प्रक्रियेची गरज असते? उत्तर आहे प्रेरणा. पर्याय क्रमांक 1 याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, थॉर्नडाईक यांच्या सिद्धांतात कोणत्या घटकांचा उल्लेख आहे? थोडंसं आपण फास्ट व्हिडिओ बनवत आहेत, कारण की हे क्वेश्चन फास्ट घेतल्यामुळे तुमचा जास्तीत जास्त सराव होणार आहे. जर स्लो घेतले तर तुमच्याकडे वेळ कमी आहे, कारण की उद्यापासून एक्झाम तुमची चालू होणार आहे. त्यामुळे कमी वेळेत शेवटचं जे रिव्हिजन म्हणतात ते जास्तीत जास्त व्हावं या अनुषंगाने व्हिडिओ जे आहे ते थोडेसे फास्ट होतील आपले. याचं उत्तर आहे प्रयत्न, चुका आणि यश. पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, शाळेतील मुलांमधील आक्रमकता कमी करण्यासाठी शिक्षकाने काय करावे? शाळेतील मुलांमधील आक्रमकता कमी करण्यासाठी शिक्षकाने वैयक्तिक लक्ष देणे गरजेचं आहे. पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, शिक्षणास पूरक ठरणारा घटक कोणता आहे? शिक्षणास पूरक ठरणारा घटक मानसिक तयारी आहे. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, शाळेत गट कार्यपद्धती वापरण्याचा मुख्य उद्देश कोणता? ठीक आहे, यामध्ये आपण पाठीमागच्या वर्षी जे प्रश्न विचारलेले आहेत, पाठीमागच्या एक्झाममध्ये जे क्वेश्चन विचारले ते सुद्धा घेतलेले आहेत. पहा, गट कार्यपद्धती वापरण्याचा मुख्य उद्देश म्हणजे सहकार्याची सवय लावणे. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर होय. पुढील प्रश्न आहे, शिकण्याच्या अडथळ्यांमध्ये खालीलपैकी कोणता अडथळा आहे? शिकण्याच्या अडथळ्यांमध्ये खालीलपैकी कोणता अडथळा आहे? उत्तर आहे भीती. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पावलोवचा प्रयोग कोणत्या जनावरावर करण्यात आला होता? पावलोवचा प्रयोग कोणत्या जनावरावर करण्यात आला होता? उत्तर आहे कुत्रा. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बुद्धिमत्तेची चाचणी खालीलपैकी कोणी तयार केली? बुद्धिमत्तेची चाचणी ही खालीलपैकी कोणी तयार केली? उत्तर आहे बिनेट आणि सायमन. पर्याय क्रमांक 1 याचं उत्तर होईल.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, अनुकरण हा कोणत्या प्रकारचा शिक्षण मार्ग आहे? अनुकरण हा कोणत्या प्रकारचा शिक्षण मार्ग आहे? उत्तर आहे बालकांचा. पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचे वर्तन समजण्यासाठी शिक्षकाला कोणत्या गोष्टीचे निरीक्षण करावे लागते? उत्तर आहे कृती आणि भाषा. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, इमोशनल इंटेलिजन्स म्हणजे काय? इमोशनल इंटेलिजन्स म्हणजे भावनांचे व्यवस्थापन. पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, वाचन अडचण असलेल्या विद्यार्थ्याला शिक्षकाने काय करावे? वाचन अडचण असलेल्या विद्यार्थ्याला शिक्षकाने विशेष मदत द्यावी. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, सकारात्मक बळकटीकरण म्हणजे काय? सकारात्मक बळकटीकरण म्हणजे प्रोत्साहन. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, वाचन, लेखन, गणित अशा मूलभूत कौशल्यांच्या विकासासाठी कोणता दृष्टिकोन महत्त्वाचा आहे? उत्तर आहे कृतिशील शिक्षण. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, विद्यार्थ्यांमधील अधिगम भिन्नता ओळखण्यासाठी कोणते साधन वापरले जाते? विद्यार्थ्यांमधील अधिगम भिन्नता ओळखण्यासाठी निरीक्षण व चर्चा हा मार्ग वापरला जातो. पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, शिकण्याच्या प्रक्रियेत फीडबॅकचा उपयोग काय? शिकण्याच्या प्रक्रियेमध्ये फीडबॅकचा उपयोग हा सुधारणा आहे. पर्याय क्रमांक 1 याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, पियाजेनुसार संज्ञानात्मक विकासाची पहिली अवस्था कोणती? पियाजेनुसार संज्ञानात्मक विकासाची पहिली अवस्था संवेदी प्रक्रियात्मक ही आहे. पर्याय क्रमांक 2 याचा आन्सर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, विद्यार्थ्यांचे समायोजन सुधारण्यासाठी शिक्षकाने काय करावे? उत्तर आहे संवाद साधावा. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, वर्तणुकीमागे असणारे कारण ओळखण्याचा प्रयत्न म्हणजे विश्लेषण. पुढील प्रश्न आहे, बालकांमध्ये आत्मविकास कसा घडतो? बालकांमध्ये आत्मविकास हा अनुकरण करणे आणि अनुभवाने घडतो. पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, शिक्षणातील गती व योग्य दिशा ठरते कशामुळे ठरते? तर विद्यार्थ्यांच्या गतीनुसार ही ठरते. पुढील प्रश्न आहे, वर्तनातील बदल कशामुळे होतो? वर्तनातील बदल हा शिकण्याने होतो. पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, शाळेतील सहलीचा उद्देश काय असतो? शाळेतील सहलीचा उद्देश हा शिक्षणात रुची निर्माण करणे हा असतो. पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आहे. तर मित्रांनो, ही टेट एक्झामसाठी रिव्हिजनची टेस्ट सिरीज आपण चालू केलेली आहे. जोपर्यंत तुमची एक्झाम होत नाही तोपर्यंत, म्हणजे तुमची जोपर्यंत एक्झाम आहे, शेवटचं पेपर जोपर्यंत आहे, जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण टेस्ट सिरीज रोज डेली पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका.